प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता सावनीने इंटरव्ह्यू दिल्यामुळे आणि आता सावनीने कंप्लेंट केल्यामुळे महिला मुक्ती मोर्चा घेऊन आलेल्या असतात. महिला मुक्ती संघटनाच्या बायका मोर्चा घेऊन आल्यावरती ते आता मुक्ताला मिहिका हाय हाय अशा घोषणा देत मुक्ताच्या चेहऱ्याला काळे लावायला निघतात. मग डॅशिंगपणे एंट्री घेत तिकडे आता इंदिरा येते आणि एक मिनिट, कोणाचं तोंड काळं करताय तुम्ही? माझ्याच घरात येऊन माझ्या सुनेचं तोंड काळं करणार तुम्ही? एवढी तुमची हिंमत? आणि तुम्हाला काय वाटलं मी गप्प बसेन का? माझी मोठी सून आहे, या इंदिरा कोळीची मोठी सून आहे आणि तुम्ही कोण आहात माझ्या घरासमोर मोर्चा घेऊन येणारे? यावरती त्या बायका सांगतात, आम्ही महिला मुक्ती संघटनेच्या बायका आहोत. जर कोणत्याही महिलेवरती अत्याचार होत असेल ना तर आम्ही त्याची दखल घेतो आणि अत्याचार करणाऱ्याला हा असा धडा शिकवतो. यावरती इंदिरा म्हणते, कोणत्या बाईची आता तुम्हाला कंप्लेंट आलेली आहे किंवा कोणत्या बाईने तुम्हाला कंप्लेंट केले जे तुम्ही इथे आलात? यावरती त्या बायका सांगतात, सावनी, बिचारी सावनी, तिचं आयुष्य या मुक्ताने बर्बाद केलं. मुक्ता आणि मिहिका या दोघींनी मिळून बिचाऱ्या सावनीला त्रास दिला आणि त्याचाच बदला घेण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत, असं म्हणत त्या बायका सावनीला बिचारी बोलतात आणि इंद्राचं डोकंच फिरतं. कोण बिचारी सावनी? सावनीवरती अन्याय झालाय. ती सावनी म्हणजे कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? आणि एक लक्षात घ्या, माझी सून कधीच कोणाचं वाईट करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे सावनी कोण आहे? सावनी ही माझ्या पोराची पहिली बायको आहे. सावनी या कोळ्यांची पहिली सून आहे. पण तिला लग्न झाल्यानंतर हर्षवर्धनने भुलवलं. हर्षवर्धनने भुलवून तिला आपल्या सोबत नेलं आणि ती सावनी जिला तुम्ही बिचारी म्हणताय ना, ती माझ्या मुलाला सोडून त्या हर्षच्या 6 फुटी बैलाच्या सोबत गेली. माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं. जाताना तिची लेक 6 महिन्याची होती, सई 6 महिन्याची होती, तिला असं तडफडत ठेवलं आणि ती निघून गेली. ती निघून गेल्यामुळे माझ्या मुलाची अवस्था अशी बिकट झालेली ना, तो कोणाशी तोंड दाखवून बोलू शकत नव्हता. माझ्या सईची अवस्था ती भेदरल्यासारखी झाली होती आणि या दोघांना सावरण्यासाठी माझी सून मुक्ता या घरात आली. मुक्ता या घरात आली आणि माझ्या मुलाला आणि माझ्या नातीला तिने सावरलं. आणि अशा मुक्ताबद्दल तुम्ही बोलताय की मुक्ताच्या तोंडाला काळं फासणार? तुमची हिंमत कशी झाली सावनीला बिचारी म्हणून माझ्या मुक्ताच्या तोंडाला काळं फासण्याची? ही इंदिरा कोळी जिवंत असेपर्यंत तिच्या सुनेच्या आणि तिच्या कुटुंबावरती जर कोणी चालून आलं ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. ही सून नको तितकी माझी चांगली आहे. माझी सून कधी कोणाचं वाईट करेल याची मला वाईट करणारच नाही याची मला खात्री आहे. कारण माझी सून खूप चांगली आहे. तिच्या या चांगुलपणाचा मला पण राग येतो. मी तिला किती वेळा म्हटलं इतका चांगुलपणा दाखवू नकोस, जग भल्याचं नाहीये. पण ती मात्र चांगुलपणावरती विश्वास ठेवून होती. त्या चांगुलपणाचा तिला हा असा असा तिला त्रास झालेला आहे. तिने स्वतःच्या सवतीच्या लग्नात पुढाकार घेतला. म्हणजे सावनी तिची सवत असून सुद्धा हर्षवर्धन सोबत तिचं लग्न करण्यासाठी तिने पुढाकार घेतला. हळद, मेहंदी आणि या सगळ्यामध्ये ती आमच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन सावनीचं आयुष्य हे तिला चांगलं करायचं होतं आणि त्यासाठी ती झटत होती. आणि त्यानंतर तिला काय मिळालं? तिला काय मिळालं? तिला या सगळ्यामध्ये बदनामी मिळाली. त्या हर्षने हे सगळं नाटक केलंय आणि सावनी मूर्ख आहे, या नाटकामध्ये अडकलेली आहे. यावरती बायका म्हणतात, काय सांगताय तुम्ही? यावरती आता मात्र मिहिका येते आणि मिहिका सुद्धा हे सगळं ऐकत असते. म्हणजे आपल्यामुळे या घरावरती किती संकट येत आहेत. एकतर आधी त्या दिवशी पत्रकार आले, हर्षने मुलाखत दिली, हर्षने प्रेस कॉन्फरन्स घेतली, सावनीने प्रेस कॉन्फरन्स घेतली, सगळ्यांची बदनामी केली आणि आता उरली सुरली कसर काढायला या महिला मुक्ती संघटना आल्यात. म्हणजे याची सुद्धा मीडियामध्ये खूप मोठी बातमी होणार. त्यामुळे मिहिका खूप अस्वस्थ असते. पण इकडे इंद्राने मात्र आता या सगळ्यामध्ये शपथच घेतलेली असते की आपल्या कुटुंबाच्या बाजूने ठामपणे उभं राहायचं. आणि ती म्हणते, एक लक्षात घ्या, माझ्या सुनेने कुणाचं वाईट केलं याच्यावरती मी कधीच विश्वास ठेवणार नाही. इतकी गुणी मुलगी आहे ना, तिला मी कित्येक वेळा अडवलं चांगलं काम करण्यापासून, पण ती कुणाचाही अजिबात बदली नाही. चांगलं काम करण्यासाठी ती सगळ्यांना विरोधात जाऊन काम करत होती आणि त्या सुनेला तुम्ही काळं फासणार असं म्हणत आता मात्र इंद्रा मुक्ताची बाजू सगळ्यांच्या समोर डॅशिंगपणे मांडते आणि महिला मुक्ती संघटनेच्या बायकांचे डोळे उघडतात आणि ते म्हणतात, असं कसं शक्य आहे, मग आम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळाली का? यावरती इंद्रा म्हणते, ती सावनी नेहमी खोटंच बोलते, ती तुम्हाला अजून काय बरोबर माहिती देणार आहे? यावरती त्या आता बायका म्हणतात, नाही नाही, असं आपल्या महिला मुक्ती संघटनेचा कोणीतरी चुकीचा वापर करून घेत असेल तर आपण गप्प बसायला नको आहे. आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपण चुकीच्या माणसाला जर का शिक्षा द्यायला येत असू तर ते खूप चुकीचं आहे. खरंच आमच्याकडून चूक घडली, आम्हाला माफ करा असं म्हणत आत्तापर्यंत तावा तावामध्ये आलेल्या बायका लगेचच माफी मागून जायला निघतात. पण त्यांना जाऊ देईल तर ती इंद्रा कसली? इंद्रा म्हणते, माफी मांजी नका मागू, कुणाबद्दल हे सगळं बोलत होतात? माझ्या सुनेबद्दल ना, मग तिची माफी मागा, तिची माफी मागितल्याशिवाय तुम्हाला इथून जाऊन देते काय बघा मी. आणि तसंही माझी सून आणि माझं कुटुंब यांच्याकडे जर कुणी वाकडी नजर करून पाहायचा विचार केला ना तर कोयत्याची शपथ आहे, एकेकाचे हात कापून टाकेन असं म्हणत इंद्राचं रुद्ररूप पाहिल्यावरती त्या बायका आता आपसात चर्चा करतात, नाही नाही, आपल्याकडून चूक झाले, आपण ह्या कोळी कुटुंबावरती नको नको ते आरोप केले सावनीचं ऐकून. मग त्या मुक्ताकडे येतात आणि मुक्ता मॅडम खरंच आम्हाला माफ करा, आमची काहीतरी दिशाभूल झालेली आहे असं म्हणत चक्क तावा तावाने आलेल्या बायका मुक्ताची माफी मागून तिकडून निघून जातात. मुक्ताला हे सगळं प्रेम बघून, इंद्राने आपली घेतलेली बाजू बघून रडायला येतं आणि मुक्ता अक्षरशः धाय मोकलून रडायला लागते.
बायका निघून गेल्यावरती मग मात्र इंद्रा आता सागर आणि मुक्ताकडे पाहते आणि त्याच वेळेला मुक्ताचा बांध फुटतो. धावत पळत येऊन ती आता इकडे इंद्राला मिठी मारते. इंद्राला मिठी मारून हमसून हुमसून आता मुक्ता रडायला लागते. त्यावरती इंद्रा म्हणते, लक्षात ठेव, काही झालं तरी ही सासू तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, thank you thank you mummy. असं म्हणत मुक्ताचं रडू काही थांबत नसतं. तोपर्यंत सागर येतो आणि तो सुद्धा इंद्राला मिठी मारतो आणि म्हणतो, तुला माहितीये का मुक्ता, काहीही झालं तरी आई असेपर्यंत तुला कुणीही हात लावू शकणार नाही, कोयत्याची शपथ. असं म्हटल्यावरती इंद्रा हसायला लागते आणि इंद्रा म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, आता तुला मिहिकाला सावरायचं आहे. मिहिका खूपच खचलेली आहे, त्यामुळे तू खचून चालणार नाही, तू मिहिकाला सावर. असं म्हणत मग मात्र आता इकडे इंद्रा मुक्ताच्या तोंडावरून हात फिरवते आणि सागर आणि मुक्ताला जवळ घेते. हे दृश्य बघून आता स्वाती त्यांची नजर काढते, या फॅमिलीला कुणा कुणाची नजर लागायला नको असं म्हणत सगळेजण आता आनंदाने घरात जातात. तोपर्यंत इकडे आता प्रेस कॉन्फरन्स घेतल्यामुळे सावनीला वाटत असतं की हर्ष आपल्यावरती खुश होईल, खुश होऊन आता ताबडतोब लग्न करेल किंवा नॉर्मली पहिल्यासारखं वागेल. पण तिला माहित नसतं हर्षचा डाव काय असतो. ती कुणाशी तरी नॉर्मली बोलत असते, काहीतरी एक्झिबिशन बद्दल बोलत असते आणि तितक्यात तिकडे हर्ष येतो. सावनी फोन ठेव, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सावनी म्हणते, 2 मिनिटं थांब. आणि तिचं फोनवरचं बोलणं काही थांबत नसतं. मग आता हर्ष चिडतो. सावनी फोन ठेवते. हर्ष म्हणतो, काय गरज होती तुला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची? यावरती सावनी म्हणते, अरे ऐक ना. यावरती हर्ष म्हणतो, माझ्याच घरात येऊन प्रेस कॉन्फरन्स घ्यायची गरज काय? सावनी म्हणते, अरे तुझं घर आपलं घर आहे ना हे. यावरती हर्ष म्हणतो, तुला एकदा सांगून कळत नाही का, मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही म्हणजे नाही. तू प्रेस कॉन्फरन्स घे नाही तर अजून काही कर, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हतो आणि आत्ता सुद्धा नाहीये. यावरती आता मात्र सावनी म्हणते, हर्ष अरे अजून किती राग करशील, मला माहिती ना तुझ्या मनात असं काही नाहीये, पण तू उगाचच स्वतःवरती चिडतोयस, आमच्यावरती चिडतोयस, रागराग करून घेतोयस. तू स्वतःचा रागराग करणं थांबव बरं. एक लक्षात घे, हे बघ मला तुझ्या बोलण्याचं काही वाटत नाहीये, आपण लवकरात लवकर लग्न करायचंय, मी तुला म्हटलं ना. हर्ष म्हणतो, तू किती डोक्यावर पडलेस का ग, मी तुला सांगितलंय ना. यावरती सावनी म्हणते, तुला काय वाटलं, तुझ्यासोबत 7 वर्ष घालवलेत मी, मी अशी लेचीपेची आहे का? तू मला म्हणशील सोडून जा आणि मी सोडून जाईन, इतकी काही मी लेचीपेची नाहीये. तुझ्याशी लग्न केल्यासोबत तुला मी सोडून जाणार नाही हे पण तितकंच खरं आहे. असं म्हणत सावनी आता हर्षवर्धनवरती चिडलेली असते. हर्षवर्धन म्हणतो, ए भास्कर, तुला इतकं सांगून कळत नसेल तर तुझी बॅग घेऊन मी तुला बाहेर काढेन, तुला जिथे जायचं ना तिकडे जा, पण या घरात तुला थारा नाही. असं म्हणत हर्ष सावनीचा हात धरतो आणि तिला तिकडून हकलून द्यायला लागतो. तितक्यात तिथे आदित्य येतो आणि काय झालं, आदित्य हे सगळं पाहतो आणि आतापर्यंत हॅप्पी फॅमिलीचं स्वप्न पाहिलेलं भंगताना पाहून त्याला खूपच वाईट वाटतं. त्यावरती सावनी म्हणते, हर्ष सोड माझा हात आणि आधी तू जा बरं, तुझ्या रूममध्ये जा, तू नको थांबूस इथे. यावरती हर्ष म्हणतो आधी एक मिनिट थांब आणि हर्ष आधीचा हात धरतो आणि रूममध्ये जाण्याची काही गरज नाहीये, तुम्ही दोघांनी आत्ताच्या आत्ता माझ्या आयुष्यातून निघून जा. चल सावनी, याला घेऊन निघून जा. कुठली रूम, काय रूम, चला निघा इथून, असं म्हणत हर्ष तडक दोघांनाही बाहेर काढण्यासाठी आता मात्र तिकडे ढकलून देतो. आदित्यला कळत नाही की हर्ष अंकल असे का वागतायत आणि हर्ष आतमध्ये निघून गेल्यावरती आदित्य सावनीकडे येतो. सावनीकडे येतो आणि मम्मा काय झालं, तू रडू नकोस ना, हे सगळं कशामुळे घडतंय आणि हर्ष अंकल आपल्यासोबत असं का वागतायत, हर्ष अंकलनी आपल्याला जायला का सांगितलंय, मम्मा काय झालंय तू मला सांगशील का, असं म्हणत आदित्य बिचारा सावनीला विचारत असतो आणि सावनीकडून काय झालंय हे काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत सावनी फक्त रडत असते. इकडे आता मिहिका आपल्या रूममध्ये असते आणि तिला सतत झालेल्या घटना आठवत असतात, आपल्यावरती झालेला अत्याचार आणि आपल्याला झालेला त्रास हे आठवत असतं. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि मिहू बाळा तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि हे बघ एक लक्षात घे, आता सगळं चांगलंच होणार आहे. आता मिहीर आणि तुझ्या लग्नाची स्वप्न तुला पाहायची आहेत. तू एक काम कर, छानपैकी वॉशरूममध्ये जा, डोळे वगैरे पुस, तोंड धु आणि परत ये, असं म्हणत मिहिकाला तोंड धुण्यासाठी आता मुक्ता वॉशरूममध्ये पाठवते. त्यावेळेला सागर म्हणतो काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. यावरती मुक्ता म्हणते मला मिहिकाची अवस्था बघवत नाहीये आणि सगळ्यात मोठं म्हणजे मीडियाने हे सगळं इतकं मोठं केलंय ना, त्यामुळे तिला जास्त त्रास होतोय, कारण मीडियावरती ठिकठिकाणी व्हिडिओ, ठिकठिकाणी या दोघांचे इंटरव्ह्यू याचे व्हिडिओ फिरतायत आणि त्यामुळे मला खूपच त्रास होतोय आणि तिला किती होत असेल हे समजतंय. यावरती सागर म्हणतो तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल. त्यावरती मुक्ता म्हणते सागर हे सगळं मीडियामध्ये इतकं सगळं पसरतंय तर आई बाबांपर्यंत ही न्यूज पोहोचली नसेल का? यावरती सागर म्हणतो तुम्ही चिंता करू नका, आई बाबांना काही कळलं नसेल. यावरती मुक्ता म्हणते असं कसं, आई बाबांना कळलंच असणार ना, म्हणजे मीडियावरती जर का ही बातमी इतक्या जोराजोराने पसरत आहे तर त्यांच्यापर्यंत पोहोचायला किती वेळ लागेल? यावरती सागर म्हणतो मी सांगतो ना तुम्हाला, काहीही होणार नाहीये, आपण एक काम करायचं आहे, आपण आत्ताच्या आत्ता हे सगळं सावरायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते पण मला या सगळ्यामध्ये एका गोष्टीचा खूप आनंद वाटतो, ते म्हणजे मिहीरने मिहिकासोबत इतकं सगळं घडून सुद्धा लग्नाला होकार दिलेला आहे. या गोष्टीमुळे मला ना 50% तरी बरं वाटतंय. तोपर्यंत मिहिका वॉशरूम मधून येते आणि मिहीरने लग्नाला होकार दिलाय हे वाक्य ऐकते. मिहिका हे वाक्य ऐकते आणि तिच्या डोक्यामध्ये अचानकपणे असंख्य विचार यायला लागतात आणि मिहिका आपल्याच मनाशी खूप मोठा निर्णय घेते तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये मिहीरने लग्नाला होकार दिलाय ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे आणि मिहिकाला आपण सावरायचं आहे, त्यामुळे काय होईल, झालेली सिच्युएशन हळूहळू आपण विसरू आणि या सगळ्यावरती मात करू, असं दोघं जण बोलत असतात. मिहिका ऐकत असते. मग मुक्ता म्हणते, एक काम करा बरं, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, काहीतरी खाऊन घ्या, काहीच खाल्लेलं नाहीये. यावरती सागर म्हणतो, मी नाही खाऊ शकत, माझ्या आधीने काही खाल्ले का हे खरंच मला माहिती नाहीये. तिकडे तो गेलाय, तिकडे कोणत्या अवस्थेत असेल, हर्षने त्यांच्यासोबत काय केलं असेल, हर्ष काय करेल हे मला ऐकून ऐकून विचार करून करून खूप त्रास होतोय, त्यामुळे माझा घशाखाली अन्न जाणार नाही. मुक्ता म्हणते, असं काय करताय, आदित्यला जर का आपल्याला खाऊ पाठवायचा असेल तर आपण ऑर्डर करूया की, आपण एक काम करूया, हर्षच्या रूमवरती आपण ना त्यासाठी त्याच्या आवडीचं काहीतरी खाऊ ऑर्डर करूया, असं म्हणत इकडून सागर आता आदित्यसाठी हर्षच्या रूमवरती पार्सल पाठवतो. पार्सल पाठवतो तोपर्यंत आता सागर विचार करतो, आदित्यला पार्सल मिळालं तर तो खाऊन तरी घेईल. तोपर्यंत मुक्ता म्हणते, हे बघा, या सगळ्यामधून आपल्याला एक विचार करायला पाहिजे की आपण या सावनीला कसं काय या सगळ्यातून बाहेर काढणार आणि आदित्यला कसं वाचवणार. यावरती सागर म्हणतो, या सावनीचं मला काही पडलं नाहीये, मला फक्त आदित्यचीच काळजी वाटते. मुक्ता म्हणते, काळजी करू नका, या हर्षचा एकदा खरा चेहरा का आपल्या आधी समोर आला ना की स्वतःहून तिकडे जाण्यासाठी तो नकार देईल याची मला खात्री आहे, असं म्हणत मुक्ता आता सागरला सावरते आणि इकडे पार्सल पोहोचतं करत असते. तोपर्यंत आता मात्र आधी रडत असतो आणि हर्ष अंकलला मी जाब विचारणार आहे, माझ्या मम्मासोबत ते असं कसं वागू शकतात, त्यांनी माझ्या मम्मासोबत लग्न करण्याचं प्लॅनिंग केलं होतं, मग आत्ता त्यांचं प्लॅनिंग धुडकावून ते हे लग्न मोडू शकत नाही. थांब मम्मा, तू मी हर्ष अंकलला जाब विचारतो. यावर ते सावनी म्हणते, नको बाळा, तू हर्ष अंकलला जाब नको विचारू, म्हणजे कसं आहे ना, तो आत्ता चिडलाय त्यामुळे तो काहीही बोलू शकतो, पण तो आपल्यापासून लांब राहू शकणार नाही. तू एक काळजी घे, फक्त त्याच्याशी काही उलटसुलट बोलू नकोस, मी त्याला समजवेन आणि त्याला सगळं पटवून देईन, तो सतत चिडलाय ना फक्त, असं म्हणत सावनी आता अजूनही आदित्यला हर्षबद्दल वाईट काही बोलू देत नसते आणि हर्षबद्दल वाईट विचार करू देत नसते. त्यावरती आता सावनी म्हणते, एक काम करूया का बाळा, माझ्या लक्षातच नाही आलं, तुला भूक लागली असेल ना, मी काहीतरी तुला खायला ऑर्डर करू का, असं म्हणत सावनी विचार करते, मी आदित्यसाठी काहीतरी खायला ऑर्डर करते आणि ती आपला मोबाईल काढते, मोबाईलवरून ऑनलाईन ऑर्डर देण्यासाठी बघते, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की तिचे सगळे कार्ड्स, तिचे सगळे जीपे हे वगैरे ब्लॉक केलेले असतात. आता इकडे हर्षने. आता सावनीला कळत नाही हे काय घडतंय, म्हणजे हर्षने माझे सगळे अकाउंट ब्लॉक केले, सिरियसली इतका हर्ष खालच्या पातळीला जाऊ शकतो? सावनीला जबरदस्त धक्काच बसतो आणि आत्तापर्यंत हर्षच्या पैशावरती मजा मारणारी सावनी एकदम जमिनीवरती धाडकन कोसळते की आपल्या मुलाला भूक लागले तर त्याला एक छोटीशी वस्तू खायला मागवू शकत नाही. सावनीच्या डोळ्यासमोर रियालिटी येते. पण त्याच वेळेला आता मात्र आदित्य म्हणतो, काय झालं मम्मा? सावनी म्हणते, काही नाही बाळा थांब. असं म्हणत सावनी त्याला आता काहीच न सांगते तोपर्यंत दारावरती पार्सल येऊन उभं राहतं आणि पार्सल आलेलं आहे आदित्यसाठी असं सांगितल्यानंतर कुरिअर बॉय बोलल्यावरती सावनी म्हणते, पण आम्ही तर पार्सल ऑर्डर नाही केलेलं आहे, मग हे कुणी ऑर्डर केलंय? तिला वाटतं हर्षने ऑर्डर केलं असेल. त्यावरती तो म्हणतो, सागर कोळी, सागर कोळी यांनी हे पार्सल पाठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते thank you आणि आदित्यसाठी ते पार्सल घेते आणि ती आदित्यच्या हातात देते. बाळा तुला भूक लागले ना, पटकन खाऊन घे बरं, असं ती आदित्यला सांगते. मग आदित्यच्या पण लक्षात येतं की हर्ष अंकल इतके वाईट वागतायत मम्मासोबत, पण तरीसुद्धा तिकडे पप्पांना आपली किती काळजी आहे, आपल्यासाठी त्यांनी पार्सल पाठवलंय. एका क्षणात आदित्यचे आणि एका क्षणात सावनीचे पण डोळे उघडलेले असतात. मग मात्र ते पार्सल घेऊन सावनी आणि आदित्य हे दोघं जण खाण्यासाठी आता डायनिंग टेबलच्या इकडे येतात. दोघं एकमेकांना घास भरवतात आणि आता पार्सलमधलं जे खाऊ आहे ते खात असतात. तोपर्यंत मिहिकाच्या डोक्यामध्ये सतत तोच विचार असतो, हर्षवर्धनने तिला केलेला कॉल, हर्षवर्धनने तिला कशा पद्धतीने फसवलं आणि या सगळ्या घटनेच्या आधी सुद्धा मुक्ताताई आपल्याला सावरायचा प्रयत्न करत होती, पण आपण कोणाकोणाचं काही कसं ऐकलं नाही, हे सगळं सगळं तिच्या डोळ्यासमोर येतं आणि मिहिकाला खूप त्रास होत असतो. आपण कशा पद्धतीने ताईवरती चिडलो, तिला समजून नाही घेतलं, हे सगळं आठवतं आणि आता ती स्वतःशीच रडायला लागते. त्याच वेळेला तिला हे सुद्धा आठवतं की आपण इतकं सगळं करून सुद्धा आपल्यासोबत मिहीर लग्नाला तयार आहे आणि त्यामुळे तिला अजून वाईट वाटतं. या कुटुंबाने आपल्याला किती साथ दिली, मुक्ताताईने किती साथ दिली, पण या सगळ्याचा आपण गैरफायदा घेतोय का असं तिला वाटायला लागतं. तोपर्यंत मात्र आता इकडे हर्षचा फोन आलेला आठवतो, हे सगळं आठवतं आणि तिची चिडचिड चिडचिड व्हायला लागते. तोपर्यंत मग आता तिला हे सुद्धा आठवतं की आपल्यासोबत इतकं सगळं होऊन सुद्धा आपल्यासोबत लग्नाला तयार असलेला मिहीर आणि आपण त्याच्यासोबत लग्न करायचं, तिला काहीच कळत नसतं. दिशाहीन झालेली मिहिका आता खूप मोठा निर्णय घेते. पत्रकार, महिला मुक्तीच्या बायका या सगळ्यामधून फ्रस्ट्रेट झालेली मिहिका एक चिठ्ठी लिहिते आणि आता इथूनच मिहिकाचा खूप मोठ्या निर्णयाची सुरुवात होते आणि चिठ्ठी लिहून मिहिका ते घर सोडून जायला निघते. इकडे आता सावनी आणि आदित्य एकमेकांना भरवत खात असतात. तोपर्यंत आता सावनी सांगते, एक काम करायचं हा, आता तू लवकरात लवकर शाळेत जायला निघायचं, तुझी शाळा खूप दिवस मिस झाले ना. पण सावनीला विचार पडतो, आता हा शाळेत जाईल कसं, याच्या शाळेचं सगळं करेल कोण? तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते आणि ती चिठ्ठी वाचते. ताई, मला मिहिरशी लग्न करायचं नाहीये, मला ना आता थोडा वेळ एकटीला हवा आहे, म्हणून मी कोणाला न सांगता निघून जाते आहे, मी माझी काळजी घेईन. ही चिठ्ठी वाचल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो, तिच्या डोळ्यासमोर अंधारी येते. ती सागरला आवाज देते, सागर सागर लवकर या, ही बघा चिठ्ठी. मिहीरला पण धक्का बसतो, आपल्याला मिहिका कशी काय सोडून गेली आणि नक्की ती गेली तरी कुठे? सगळेच जण विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता हर्षने फोन करून सावनीला सांगितलेलं असतं, सावनी घराच्या उंबरठ्यावरती एक माप ठेव, मी लग्न करून आलेलो आहे माझ्या बायकोला गृहप्रवेश करण्यासाठी. आणि आता इकडे बायको म्हणून तो एका व्यक्तीला घेऊन आलेला असतो, पण ती व्यक्ती मुखवट्यामध्ये असते. आता खरंच हर्षने मिहिकाला लग्न करून आणलंय का, हे येणाऱ्या भागातच कळणार.